अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
भाजपकडून नागोठणे गणाची उमेदवारी जाहीर, आघाडीत बिघाडीचं पहिलं चित्र. रायगड जिल्हा परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचं पहिलं स्पष्ट संकेत समोर आले आहेत. भारतीय जनता पक्षाने नागोठणे गणातून जिल्हा परिषद उपाध्यक्ष सोपान जांभेकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. ही जागा पूर्वी ठाकरे गटाच्या शिवसेनेकडे होती. मात्र ठाकरे गटाचे जिल्हा परिषद सदस्य किशोर जैन यांनी नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. अशा परिस्थितीत भाजपने थेट उमेदवारी जाहीर केल्याने महाविकास आघाडीत तणाव वाढण्याची शक्यता आहे. भाजपाचे नेते पंडित पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या ऑक्सिजनवरच बाकीचे सर्व पक्ष आहेत असा टोला लगावला. तसेच सुनील तटकरे यांना ज्यांनी सहकार्य केले ते अन्य पक्षातील कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यायला हवी असंही त्यांनी स्पष्ट केले.
आणि मतदारांचा उत्साह बघता भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी निश्चित विजय होईल. आणि माझे सहकारी जिल्ह्याचे उपाध्यक्ष सोपान जांभेकर यांना सगळ्यांच्या संमतीने आम्ही उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. अंतिम जो निर्णय आहे तो पक्ष श्रेष्ठी घेईल, पण जनतेचा पाठिंबा बघता पक्षश्रेष्ठींना पण मर्यादा येईल की मतदारांची, तरुणांची इच्छा आहे उमेदवारी करायला आणि भारतीय जनता पार्टीच्या ऑक्सिजनवरती बाकीचे पक्ष आहेत. मेन ऑक्सिजन कुठला आहे जैन? मोदी साहेबांचा. आणि माझी आज आनंद वाटला की मुस्लिम समाजाचा पण इथे बरेचसे लोक उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने काही लोकांना बीजेपी.
सोपानजी जांभेकर, आपल्याला आज भारतीय जनता आपले पंडित शेठच्या उपस्थितीत आज आपली उमेदवारी जिल्हा परिषद जाहीर जाहीर केलेली आहे. काय सांगाल?
आमचे या ना जिल्ह्याचे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा, तसेच आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार आपले पंडितशेठ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय आमचे धारप साहेब संघटन मंत्री यांच्या नेतृत्वामध्ये मी इथं काम करत आहे. मला माझे या पक्षामध्ये मला काम करण्यासाठी आमच्या जिल्ह्याच्या तर दोन जिल्हे झाल्यानंतर पलीकडचे प्रशांत ठाकूर यांनी देखील चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. पंडित शेटनी जशी आता माझी निवड केली, म्हणजे घोषणा केली जिल्हा परिषदची, ही सर्वानुमते आमची ही घोषणा झालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही पूर्ण तळागाळात पोहोचण्यासाठी मी ह्या नागोठणे जिल्हा परिषदेसाठी लढण्यासाठी इच्छुक आहे. धन्यवाद.
सोपान दादा, अजून घटक पक्षाची वरिष्ठ पातळीवरती चर्चा व्हायची आहे, त्याआधीच आपली उमेदवारी जाहीर केली. आपण आपल्या भाषणामध्ये सांगितली काही जरी झालं तरी उमेदवारी मागे घेणार नाही, पण समजा जर आपल्यावरती आपला उमेदवारी मागे घेण्याची वेळ आली तर आपण अपक्ष लढणार का?
नाही, आता मी पक्षाशी संघटित असल्यामुळे आता माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते पंडित शेठ आहेत, हे धारप साहेब किंवा धैर्यशील दादा, त्याच्यानंतर रविशेठ साहेब यांच्याशी चर्चा करतील, ते वरिष्ठांशी चर्चा करतील, ते जसे मला आधी देशील त्याप्रमाणे मी पुढची पावलं उचलेन.
धन्यवाद.
आणि बचेंगे तो और भी लढेंगे, काय घाबरू नको. तुझा दोन हजार सतरा मध्ये पराभव झाला असला तरी दोन हजार सव्वीस ला रायगड जिल्हा परिषदचं सदस्य म्हणून तुम्ही अलिबागला सभागृहात यायला पाहिजे अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आता पत्रकार मंडळींना वाटतं पंडित शेठ काय बोलणार, पण मला पूर्वीसारखं बोलता येत नाही, कारण भारतीय जनता पार्टीचे नियम आहेत आणि हे युतीचं सरकार आहे. आता कोणाची युती काय होईल आपण महानगरपालिकेत बघितलं, पण निश्चित भारतीय जनता पार्टीमध्ये देवरे आले, हे काँग्रेसमधून आले, आम्ही शेका पक्षामधून आलो. जे विचारधारेचे लोक आहेत त्यांना ओव्हरटेक करून नवीन मंडळी पुढे गेली, त्याच्यामुळे जुन्या मंडळीला निश्चित वाईट वाटते. पण भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते सतीशजी धारप.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.